You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मुरुम उत्खनन प्रकरणी मुढे विरुद्ध कारवाई करा, अन्यथा शेतकऱ्यांचे दिनांक 11 डिसेंबरपासून तहसील समोर उपोषण. तालुक्यातील पिंगेवाडीतील वाळू प्रकरणानंतर मुढे बंधू विरोधात शेतकऱ्यांनी वारंवार तहसीलदारांना निवेदन देऊनही कारवाई झाली नाही, तसेच गुन्हाही दाखल होत नसल्याने तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भात तालुक्यातील चेडेगाव येथील शेतकरी चंद्रकांत सखाराम चेडे व त्यांच्या इतर बंधूंनी दिनांक 5 व 21 सप्टेंबर तसेच दिनांक 3 नोव्हेंबरला तहसीलदारांना तक्रार अर्ज देऊनही कारवाई होत नसल्याने त्यांनी 11 डिसेंबर रोजी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. चेडे यांनी निवेदनात म्हटले आहे की वारंवार निवेदन देऊनही अद्यापर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही. गट नंबर 28 मधून माझ्या जमिनीतून मुरुम चोरून नेला आहे. आमच्या जमिनीचे उत्खनन झाल्यामुळे उपासमारीची वेळ आली आहे. हे उत्खनन करून कॉन्ट्रॅक्टर अरुण भाऊसाहेब मुढे व उदय भाऊसाहेब मुढे या दोघांनी दमदाटी करून जेसीबी व वाहनांच्या साहाय्याने मुरुम चोरून नेला आहे. मात्र अद्याप कारवाई झालेली नाही. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी मंडलाधिकारी, तलाठी तसेच सार्वजनिक विभाग यांनी संयुक्त पंचनामा करून अहवाल दाखल केल्याचे निवेदनात म्हटले असून या संदर्भात त्वरित कारवाई झाली नाही तर पालकमंत्री तथा महसूल मंत्र्यांच्या दारापुढे गुरे ढोरे व बायका मुलांसह उपोषणास बसण्याचा इशारा चंद्रकांत छेडे यांच्यासह अन्य 6 शेतकऱ्यांनी 18 सप्टेंबर 23 रोजी देण्यात आला होता. तरीही अद्याप कारवाई झाली नसल्याने 11 डिसेंबरला चेडे यांनी तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
चंद्रकांत सखाराम चेडे, शिवाजी रंगनाथ चेडे, प्रभाकर रामभाऊ चेडे, परमेश्वर भगवान चेडे. तर माझ्या गट नंबर 28 मधला मुरुम चोरी गेलेल्या अरुण मुंडे, उदय मुंडे यांनी मुरुम चोरून नेला. मी त्यांना नाकारण्याचा प्रयत्न केला तर मला तिने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तर याची सरकारने नोंद घ्यावी, याची दक्षता घ्यावी. आणि अरुण मुंडेने मला दमदाटी केली. मी अर्ज दिला तर मला म्हणे अर्ज दिला तर मी जिल्हा अध्यक्ष भाजपचा, माझे गृहमंत्री भाजपचे, पालकमंत्री आहेत, तर दबावपोटी माझ्यावरती अन्याय करून राहिला. तो माझ्या जमिनीचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, माझी उपासमारीची वेळ आलेली आहे. तर सरकारने याची गंभीर नोंद घ्यावी. माझे हात जोडून विनंती सरकारला काय का माझ्यावर अन्याय होतोय. अरुण मुंडे, उदय मुंड्याचा मला जीवे मारण्याची धमकी येते. तर चेडे चांदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar, गट नंबर 28 मधला मुरुम चोरी नेला आहे. तर सरकारने याची दखल घ्यावी आणि माझ्यावर विनंती करून हात जोडून सरकारने माझ्यावर म्हणजे हे करावं, याची नोंद घ्यावी.
हे काय खड्डा, हे काय खड्डा, सारा खड्डा नेलाय, हे पुरा खड्डा नेलाय, सरण नेलाय उकरून.
हे आहे असे हे पूर्ण हे उकरून हे सगळा खड्डा आहे सगळी इथे. करायचं काय आम्ही?
हा, पाठीमागं पण नेलाय.